श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज मी देवपूजा करताना कोणती आरती बोलते तर हे मी आज सांगणार आहे. चला तर मग आरतीला सुरुवात करूया. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चर्या रे, लीला पाशे वत्त करुनिया तोडिले भवहरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करो गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यमने पुशिले स्वामी कहा है अक्कल कोटी पहारे, समाधी सुख ते भोगुन बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानसी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे, इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय श्री स्वामी सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.